सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावावा यासाठी विरोधी पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करण्याचं मनोज जरांगे यांचे संकेत. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही? जर विरोधक भूमिका स्पष्ट करत नसतील तर सरकारने वाट बघू नये. सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावावा असं मनोज जरांगे यांनी सांगितलंय.
मला याच्याही पलीकडे मी एक मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी, मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते, तर त्यावेळेस ती एक मला क्लिप ऐकू घातली काल काल बहुतेक कालच, की देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतायत तिकडून की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आहे. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकली स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे द्यायचं आहे म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकल, मी स्वतः ऐकल. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा. कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवर हे करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच, हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसते, काही गरज नाही. तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितली त्यांनी त्यांची भूमिका, तर तुम्ही क्लिअर कट देऊन टाकायला पाहिजे, लोटालाटी नाही केली पाहिजे याच्यावर आणि त्याच्यावर. ते मनाना म्हणून आम्ही द्यायना, मग ते नाही म्हणले मग आमचा वाटोळा करता काय आता? ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वाटोळा करता का आमचं? तुम्ही क्लिअर कट लगेच देऊन टाकायला पाहिजे.
मराठा आरक्षण प्रकरणी सत्ताधारी पक्षाने आधी त्यांची भूमिका जाहीर करावी, त्यानंतर आम्ही आमची भूमिका सांगू असं प्रतिपादन विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी जरांगे यांच्या आव्हानानंतर केलंय.
मनोज जरांगेंनी प्रेस आता घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीमधून आरक्षण द्यायचं आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी भूमिका जाहीर करावी असं जा जाहीर आवाहन पुण्यात केलं होतं. मात्र त्याला विरोधी पक्षांनी साथ न देता एक पाप केलं आहे, कारण त्यांनी साथ द्यायला पाहिजे होती असं त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी गुपचूप अंधारात एक यांच्याशी भेटी घ्यायच्या कोणाशी पण आंदोलनकर्त्यांशी आणि आम्हाला भूमिका सांगा. आमचं म्हणणं की तुमची भूमिका येऊ द्या, तुमच्या भूमिकेला सपोर्ट करायचा विरोध करायचा आम्ही ठरवू ना. तुमचीच भूमिका ठरली नाही, आमच्या भूमिकेवर चालणार आहे का? चला सांगा, आमची भूमिका हंड्रेड पर्सेंट मान्य करणार तुम्ही सांगा तर आम्ही तयार आहे. तुमची भूमिका एकदा सत्ताधाऱ्यांची होती, शेवटी सत्ताधारी निर्णय घेणारे असतात, विरोधी पक्ष निर्णय घेणारे नसतात.
विरोधी पक्ष आपली भूमिका मांडत असतात.
पण मत तर मांडणं कर
माझं आमचं असं मत आहे की आधी सत्ताधारी पक्षानं आपली भूमिका मांडावी, स्पष्टपणे आपल्याला असं असं करायचं आम्हाला सांगावं आणि मग त्याला सपोर्ट करायचा, विरोध करायचा, बाजू घ्यायची, त्यातून आणखी काही मार्ग काढायचा हे आम्ही ठरवू. पण विरोधी पक्षाच्या हातात नसतं हे सगळ्या गोष्टी करणं, हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं.
पण आता मनोज जरांगेंनी थेटच भूमिका घेतलेली की जेवढं जमेल तेवढ्या जागेवर उमेदवार देऊ आणि जिथं उमेदवार देता येणार नाही तिथं भाजपची पाडापाडी करू असं त्यांना, किंवा इतर पक्षाचे पण लोक जे त्यांना साथ देणार नाहीत वैचारिक त्यांची सुद्धा पाडापाडी करू.
ठाकरे पुत्रांना जेलमध्ये टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी माझ्यावर दबाव टाकला होता, असं अनिल देशमुख म्हणणे.
मला असं वाटतं अजून निवडणुका फार लांब आहेत, तीन साडेतीन महिने चार महिने अजून लांब आहेत. अजून काय काय होतं, कोणते कोणते पक्ष काय काय भूमिका घेतात त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं भूमिका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली असेल, त्यांची भूमिका त्यांना ती लाख लाख शुभेच्छा आहे माझ्या. पण मला असं वाटतं त्याच्यावर आत्ताच काही गोष्टी व्यक्त करत बसणं मला वाटतं घाईचं ठरेल.